खासदार सुप्रिया सुळे यांनी आज संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेतलेली आहे. नेमकी काय चर्चा झाली? आपल्यासोबत धनंजय देशमुख देशमुख आहेत. मला सांगा, आज सुप्रियाताईंनी भेट घेतली, नेमकी काय चर्चा झाली?
ताईंनी सगळं ही जी घटना आहे ती अगोदरच संसदेमध्ये मांडली होती, कशा पद्धतीनं काय झालं ते. पण त्याचाच एक भाग म्हणून जी काही संक्षिप्त रूप त्याच्यातलं होतं, ज्या काही घटनाक्रमातलं, ते मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांना ते सगळे पेपर दिले, घटनाक्रम सांगितला, ही वेळ का आली, एवढी अराजकता या जिल्ह्यामध्ये या तालुक्यात का घडली, माजली होती, त्यातून गुन्हे कसे घडले, या सगळ्या आरोपींचं काय पार्श्वभूमी आहे, या गावाची काय पार्श्वभूमी आहे, हे गाव किती सलोख्याचं आहे, या संदर्भात त्यांच्याशी आमची चर्चा झाली.
रात्री पण एक बैठक झाली आणि बैठकीमध्ये तुमची पुढील म्हणजे गावकऱ्यांची एक दिशा ठरलेली आहे की अन्नत्याग आंदोलन करण्याची. नेमक्या काय त्या गावकऱ्यांच्या त्यामध्ये मागण्या आहेत?
आता आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत त्या मागण्या सगळ्या शॉर्ट आउट करतील गावकरी आणि त्या शक्यतो आज संध्याकाळपर्यंत त्या मागण्या हे करतील. उद्या कदाचित या आंदोलनाचं निवेदन एस पी साहेबांकडे जाईल आणि मग त्याच्यातल्या काय मागण्या आहेत, जसं की कृष्णा आंधळे फरारी आहे, त्याला अटक करा लवकरात लवकर, कारण त्याचे जे काही बाहेर मित्र आहेत ते त्याच्या वाढदिवसा दिवशी स्टेटस ठेवून एक हाफ मर्डर करण्याचा प्रयत्न करतात, मर्डर करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे ह्या समाजात जे धोका तयार झालेला आहे त्याच्यामुळे ते ते एक विषय आहे. आणि बाकी मग तपासासंदर्भातल्या काही गोष्टी असतील, रिइन्व्हेस्टिगेशनचे काही विषय आहेत, त्या संदर्भात मागण्या गावकरी मांडतील आणि ते जे आंदोलन होणार आहे त्यात मी मी देखील सहभागी असणार आहे.
एकंदरीत सुप्रियाताईंनी ज्यावेळेस आपल्या कुटुंबाची भेट घेतली त्यावेळेस अगदी त्याही भावूक झालेल्या होत्या. आई देखील त्या फार असं भावूक झालेल्या होत्या, कारण त्या दिवसाचा क्षण त्यांनी आठवून त्यांच्यासमोर मांडला होता.
पवार साहेब तेरा तारखेला आले होते, त्याच्यानंतर ताई देखील काल आल्या. कितीही दिवस कुणी आलं तरी आमच्या दुःख, आमच्या भावना, आमची परिस्थिती ही जी ती तेच आहे. जशी घटना घडली त्यावेळेसपासून जे गावाच्या प्रतिक्रिया आहेत, गावाच्या भावना आहेत, गावाची वागणूक आहे, जे गाव बॅकला गेले या घटनेत पुढे यायला तयार नाही, याच्यातून खूप मोठ्या वेदना सगळ्यांनाच होत आहेत, कुटुंब म्हणून मला. पण जे लोक येत आहेत, जे लोक समजून घेत आहेत आणि ज्या पद्धतीनं माझ्या भावाला संपवलं त्याच्या वेदना कधीही कमी न होणाऱ्या आहेत. त्याचाच एक प्रकार म्हणून ताईंना त्या खूप भावनाविवश झाल्या, खूप भावनिक झाल्या आणि वैभवी, माझी आई हे जे अश्रू ढाळायला लागले आणि मला देखील अश्रू अनावर झाले. मी देखील भावना माझ्या कंट्रोल करू शकलो नाही आणि मी देखील भावनेच्या भरामध्ये भावनाविवश होऊन अश्रू माझ्या डोळ्यातून येत होते. परंतु आम्ही त्यांना सगळं ते सांगण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही त्यांना सांगितलं.
एकंदरीत त्यांनी असं पण म्हटलंय की पक्ष हा बाजूला सारून एक न्यायाच्या भूमिकेतून मी आपल्याकडं आलेले आहे आणि तुमच्यासाठी मी पदर पसरून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही सगळी कैफियत मांडून तुम्हाला कसा न्याय मिळेल याच्यासाठी प्रयत्न करणार आहे असं देखील म्हटलं.
हे शब्द खूप मोठे आहेत. खरं तर मला म्हणजे त्या गोष्टीचं एवढं म्हणजे असं वाटलं ती गोष्ट की ताईंना आपल्या भावासाठी पदर पसरायची भाषा मुख्यमंत्री साहेबांकडे केली. त्या एक खासदार आहेत, त्याहीपेक्षा त्यांनी सांगितलं की मी एक व्यक्ती म्हणून जी घडलेली घटना आहे त्याच्यात एक कुटुंबाचे सदस्य म्हणून हा न्याय जोपर्यंत मिळत नाही, यांना फाशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत लढत राहणार आहे आणि त्याच्यात पुढे देखील मी थांबणार नाही, हे कुटुंबासोबत कायम असणार आहे.
ज्यावेळेस खासदार सुप्रियाताई सुळे या कुटुंबाची भेट घेतली होती त्यावेळेस काही गावकरी देखील त्यांना ज्या त्यांच्यासमोरच्या घटना घडामोडी आल्या त्या सांगत होत्या. त्यावेळेस एकानं असं पण त्यावेळेस सांगितलं होतं की त्या दिवशी एक वेगळाच त्यांना प्रकार घडवायचा होता, एक हा सगळा प्रकार अनैतिक प्रकारातून दाखवायचा होता असं देखील त्या ठिकाणी सांगितलेलं होतं.
ते खरं आहे. मी तर पोलीस स्टेशनमध्ये होतो, मी इन्क्वायरी करायचो कुठे आहे, काय कसं आहे. पण ज्या वेळेस माझ्या दादाला त्या गाडीत घेतलं,
कोणती गाडी होती?
पोलीसची गाडी होती, ज्यावेळेस त्या गाडीत घेतलं त्यावेळेस गाडी केजच्या दिशेने येण्याऐवजी चिंचोली फाट्यावरून कळंबच्या दिशेने चालली. तिचा पाठलाग करणार करणारे म्हणण्यापेक्षा शोधाशोध करणारे ज्या गाड्या होत्या आमच्या दोन तीन, त्या परत गाडी मागं चालल्या. मग त्यांच्या लक्षात आलं की ह्या गाड्या देखील आपल्याच मागं येत आहेत. मग परत तिथून गाडी फिरवली आणि केज पोलीस स्टेशनला म्हणजे केज पोलीस स्टेशनकडे आली, परत ती दवाखान्यात गेली. तर त्यांचा जो प्लॅन होता, भावाला कुठंतरी एखाद्या गोष्टीमध्ये अडकून टाकायचं आणि तिथंच मारहाण झाली आणि तिथंच जीव गेला असं त्यांना सिद्ध करायचं होतं. हे ह्यांचं प्री प्लॅनिंग होतं. अशा अनेक घटना त्यांनी या घडवलेल्या आहेत. त्यातून कुटुंबातून समाजातून माणसं अनेक उठवलेले आहेत. त्यांनी कुठं केस देखील ते करू शकले नाहीत किंवा त्यांना केस देखील कुठं करता आली नाही. त्यांची पूर्ण कुट मान समाजातून उठवण्याची ही प्लॅनिंग होती. अशा प्रकारे त्यांनी प्लॅन केलेला होता.
एकंदरीत खासदार प्रीतम सॉरी खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील या ठिकाणी तुम्हाला भावनिक साथ घातलेली आहे की तुम्ही जे अन्नत्याग आंदोलन करणार आहेत तर ते अन्नत्याग आंदोलन करू नका, वेळ प्रसंगी मी ते अन्नत्याग आंदोलन आम्ही करू असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. काय दिशा असणार आहे पुढे?
नाही, त्यांचं मन खूप मोठं आहे. यातून सिद्ध झालं की अन्नत्याग आंदोलन तुम्ही करू नका, वाटल्यास तर आम्ही करू, पण जे गावकरी आहेत, ज्या गावकऱ्यांच्या भूमिका आहेत त्यावर मला त्यांच्या पुढे जाता येत नाही. माझे मायबाप हे गावकरी आहेत. जे गावकरी दिशा ठरवतील आंदोलनाची, जे गावकरी काही ठरवतील त्याला त्याच्याशी सहमत मला असणं आणि पुढं जाणं हे माझं देखील काम आहे. तर ज्यावेळेस आज निवेदन देण्यात येईल उद्या एस पी ऑफिसला, त्यावेळेस त्याच्यात काय मागण्या आहेत आणि पुढील दिशा काय आहे हे कळेल. आणि ताई म्हणल्यात की अन्नत्याग करू नका, तर गावाला पण एक अपेक्षा आहे, ज्या मागण्या आहेत आमच्या त्या एस पी साहेब सांगतील की एवढ्या दिवसात मी करतो, तर त्यावरती आंदोलनाची दिशा ठरेल असं मला वाटतंय.
अ, एकंदरीत हे होते धनंजय देशमुख आणि अ, ज्या पद्धतीनं आज अ, खासदार supriya tai sule यांनी या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली त्यावरती त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, Massajog, Beed.